बिग बॉस मराठीच्या घरात आज चार नॉमिनेटेड सदस्यांपैकी सर्वात जास्त वोट्स आर्याला मिळाले. त्याच्यानंतर दोन नंबरला अभिजित होता, तर तीन नंबरला वैभव होता. याचमुळे वोट्स कमी मिळाल्यामुळं इरिना घराबाहेर पडली. याचवेळी रितेश देशमुख देखील इरिनाला म्हणाले की तुमचा गेम कमी पडला. इरिना बाहेर येताना भावूक झाली होती, तसेच वैभव देखील भावूक झाला होता. जेव्हा इरिनाला स्टेजवर पाहिलं तेव्हा अरबाजच्या डोळ्यात अश्रूंचा बांध फुटला होता. वैभव आणि अरबाज हे दोघं रडत होते. स्वतःचा प्रवास पाहताना इरिनाचे देखील अश्रू अनावर झाले. तसेच जाताना ती म्हणाली, बिग बॉस मराठीच्या घराची आता शंभर टक्के आठवण येणार आहे. या घरातून बाहेर पाऊल टाकल्यापासूनच मी घराला मिस करू लागले. घरातील लोक मला समजून घेण्यास कमी पडले असं मला वाटत नाही. सर्व सदस्यांसोबत मी जोडले गेले होते. मला मराठी भाषा चांगली येत असती तर कदाचित मी हा खेळ आणखी चांगला खेळू शकले असते. मला वाटतं बिग बॉस मराठीच्या या सीझनमधील टॉप थ्री सदस्य माझ्या मते वैभव, अरबाज आणि डी पी दादा आहेत. पुढे इरिना म्हणाली, बिग बॉस मराठीच्या घरानं मला अनेक आठवणी दिल्यात. खेळ खेळण्याच्या नादात स्वतःला विसरू नका, स्वतःला सिद्ध करा असं मला आता इतर सदस्यांना सांगायचं आहे. इन्व्हेस्टमेंट बॉक्समध्ये असलेल्या पन्नास पॉईंटचा एक कॉईनचा नॉमिनी मी वैभवला करू इच्छिते. वैभवला शंभर दिवस बिग बॉस मराठीच्या खेळात पाहण्याची माझी इच्छा आहे असं इरिना म्हणाली. तर तुम्हाला इरिना आवडत होती का? इरिनाच्या ऐवजी घरातील न नॉमिनेटेड असलेल्या सदस्यांपैकी घराबाहेर कोण जायला हवं होतं? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.